नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत A W S Aurora R D S. तर पाहून घेऊया आपण Amazon Aurora हे काय आहे. Amazon Aurora हे A W एसचं आर डी एसचं एक ॲडव्हान्स डेटाबेस आहे. हे डेटाबेस माय सिक्वल अँड पोस्टग्रे सिक्वलशी कॉम्पिटेबल आहे. म्हणजेच काय, जर माय सिक्वल आणि पोस्टग्रे सिक्वलशी जर तुम्ही डेटाबेस ॲरोरामध्ये ओपन करणार गेलात तर तो सहजरित्या ओप ओपन होतो आणि त्याच्यात तुम्ही ते तुमचे काही ऑपरेशन्स करू शकता. हा high availability, high performance, scalability आणि रिलायबिलिटीसाठी ओळखला जातो. तर मित्रांनो, आपण कम्पेअर करूया Aurora versus traditional R D S. Feature पहिल्यांदा बघूया परफॉर्मन्स. परफॉर्मन्स बघायला गेलं तर Aurora हा five time faster than the MySQL आणि three time faster than the PostgreSQL. Traditional R D S performance normal performance देतो. सेकंड फीचर आहे cost. Pay for storage plus instance. हे ॲरोरामध्ये मला पे करावं लागतं. ट्रेडिशनल आर डी एसमध्ये काय करावं लागतं मला? Pay per D B instance. Third आहे, तिसरा आहे स्टोरेज. स्टोरेजमध्ये Aurora हा ऑटो स्केलिंगच्या मदतीने वन ट्वेंटी एट टेराबाईटपर्यंत एक्सटेंड होऊ शकतो आणि ट्रेडिशनल आर डी एसमध्ये लिमिटेड स्टोरेज मिळतो. फीचर आहे चौथं हाय अवेलेबिलिटी. त्याच्यामध्ये Aurora हा replicate across three availability zone, म्हणजेच काय, त्या एका मास्टर डेटाबेसची तीन अवेलेबिलिटी झोनमध्ये रिप्लिकेशन होऊ शकतं. ट्रेडिशनल आर डी एसमध्ये काय होतं, multiple A Z manually configure करावं लागतं. तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक माय सिक्वेलचा आर डी एस बनवलेला आणि तो आपण मॅन्युअली कॉन्फिगर केलेला फॉर रीड रिप्लिका. पण ॲरोराच्या केसमध्ये असं नाही आहे, तो ऑटोमॅटिकली कॉन्फिगर होतो थ्री अवेलेबिलिटी झोनमध्ये. आता ॲरोराचा आर्किटेक्चर पाहूया. ॲरोराचा आर्किटेक्चर हा क्लस्टर बेस आर्किटेक्चर आहे. आता हा क्लस्टर बेस आर्किटेक्चर का म्हणतात हे आपण येणाऱ्या पुढच्या स्लाईडमध्ये पाहणार डायग्राममध्ये, त्यामुळे तुम्हाला ते क्लिअर होऊन की क्या की त्याला क्लस्टर बेस आर्किटेक्चर का म्हणतात. सेकंड आहे रायटर नोड आणि रीडर नोड असतो. तिसरा आहे data automatically replicate across three availability zone. चौथा आहे up to fifteen read replica support, म्हणजेच जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये आर डी आयचा एक रीड रिप्लिका बनवलेला, तसंच Aurora डी बीचं आपण पंधरा रीड रिप्लिका बनवू शकतो. मग याच्यावरनं तुम्हाला अंदाज येईल मित्रांनो की Aurora D B किती स्केलेबल आहे आणि अवेलेबल होतो.
Aurora आर्किटेक्चरचा डायग्राम आहे. त्याच्याने पाहू शकता मित्रांनो, माझे तीन अवेलेबिलिटी झोन आहेत, ए, बी आणि सी. एमध्ये मी प्रायमरी इन्स्टन्स ठेवलेला आहे, त्याच्यावर रीड राईट परमिशन्स आहेत आणि जेव्हा हा डेटा रीड राईट होतो त्यावेळी हा डेटा कुठे जातो? क्लस्टर व्हॉल्यूममध्ये जातो. म्हणून याला काय म्हणतात? क्लस्टर बेस डेटाबेस. म्हणजेच काय, ए, बी, सी या तिन्ही अवेलेबिलिटी झोनमध्ये एक क्लस्टर व्हॉल्यूम शेअर्ड केलेला असतो. ठीक आहे. आणि हा जो डेटा जेव्हा प्रायमरी इन्स्टंटला राईट होतो त्याच क्षणाला माझ्या बी झोनमध्ये, अवेलेबिलिटी झोनमध्ये, अवेलेबिलिटी सीमध्ये हाच डेटा अपडेट केला जातो. म्हणजे काय, at a glance in instantly मला तिन्ही डेटाबेस, तिन्ही अवेलेबिलिटी झोनवर मला database same as it is मिळतो. ठीक आहे. आणि अवेलेबिलिटी झोन टूमध्ये काय केलेलं आहे, बीमध्ये काय केलेलं आहे आपण, त्याचं एक रीड रिप्लिका बनवलेलं आहे आणि हा रीड रिप्लिका कोणाला रेफर करतो? क्लस्टर व्हॉल्यूमच्या डेटाबेसला. सेम अवेलेबिलिटी झोन सीमध्ये रीड रिप्लिका दोन बनवलेले आहेत आणि हे दोन्ही रीड रिप्लिका कोणाला पॉईंट करतात आहे? या माझ्या क्लस्टर व्हॉल्यूमला. म्हणजेच काय, याचा अर्थ इन शॉर्ट हा तिन्ही डेटाबेसमध्ये सेम डेटा अवेलेबल होतो with same availability zone with the master copy of the primary instance. ठीक आहे, म्हणून याला काय म्हणतात? क्लस्टर व्हॉल्यूम म्हणतात. आता ह्याचे आपण फीचर्स पाहूया. पहिला आहे हाय अवेलेबिलिटी होतो, ऑटो हिलिंग स्टोरेज होते, continuous backup to S three, up to sixty four terabyte auto scaling होतं, ग्लोबल डेटाबेस सपोर्ट करतो आणि reader end point for load balancing. समजा तुम्हाला तुमच्या डेटाबेसचा लोड बॅलन्सिंग करायचं आहे तर आपण रीडर एंड पॉईंटनी सुद्धा करू शकतो. आता याला पाहूया की आपण Aurora global database का म्हणतात. एक एका रिजनमध्ये तुम्ही एक प्रायमरी क्लस्टर बनवू शकता, दुसऱ्या रिजनमध्ये तुम्ही सेकंडरी क्लस्टर बनवू शकता. ह्याचा फायदा काय होणार, जेव्हा क्रॉस रिजन डिझास्टर रिकव्हरी होणार त्यावेळी अशा आर्किटेक्चरचा आपल्याला खूप मदत होते. उदाहरणार्थ आपण जर तुम्ही मागचा व्हिडिओ तुम्हाला आठवत असेल मित्रांनो की आपण तिकडे माय सिक्वेलचा एक आर डी एस बनवलेला, ठीक आहे, आणि त्याचा एक आपण सेकंड बनवलेला रीड रिप्लिका, ठीक आहे. त्यावेळी आपण एक कंडिशन पाहिलेली की जेव्हा माय सिक्वेलचा आपण आर डी एस बनवला त्यावेळी काय आपण बघितलेलं की कोणताही रीड रिप्लिका बनवायचं तर सेम रिजनमध्ये असलं पाहिजे, बरोबर. पण Auroraच्या केसमध्ये तसं नाही आहे. Auroraचा तुम्ही प्रायमरी एका रिजनमध्ये बनवा आणि सेकंडरी दुसऱ्या रिजनमध्ये बनवा. जर तुम्ही हा डायग्राम पाहत असाल तर आपला हा जो प्रायमरी डी बी क्लस्टर आहे हा कुठे आहे, माझ्या यू एस कॅलिफोर्निया रिजनमध्ये आहे आणि त्याचा सेकंडरी डी बी क्लस्टर कुठे बनवलेला आपण व्हर्जिनिया रिजनमध्ये. दोन्ही रिजन वेगवेगळे आहेत, ठीक आहे. तर हा एक फायदा असतो की क्रॉस रिजन डिझास्टर रिकव्हरीमध्ये. आपण आता पाहूया यूज केसेस.
हा कुठे कुठे वापरला जातो? तर large scales web and mobile ॲप्लिकेशनमध्ये वापरला जातो, ई कॉमर्स प्लॅटफॉर्ममध्ये वापरला जातो, फायनान्शियल ट्रान्झॅक्शन जिकडे ह्यूज फायनान्शियल ट्रान्झॅक्शन होतं आणि त्यांचा डेटा तुम्हाला मल्टिपल अवेलेबल झोनमध्ये किंवा मल्टिपल अक्रॉस the globe तुम्हाला तो अवेलेबल करून द्यायचा असेल तर होतो, आणि सॅस ॲप्लिकेशनसाठी होतो. आता याचं प्राइसिंग मॉडेल कसं असेल मित्रांनो? याचं pricing model pay per instance plus storage base असणार आहे. ऑन डिमांड रिझर्व इन्स्टंटची फॅसिलिटी त्याच्यामध्ये असणार. उदाहरणार्थ तुम्हाला जर आठवत असेल, आपल्या ई सी टूमध्ये आपण ऑन डिमांड आणि रिझर्व इन्स्टंट फॅसिलिटी पाहिलेली आहे, बरोबर? तर रिझर्वमध्ये काय होतं की तुम्हाला माहीत आहे की एक दोन वर्षासाठी मला हा पर्टिक्युलर डेटाबेस लागणारच आहे, त्याच्यामध्ये काही चेंज होणार नाही, तर तुम्ही तो दोन वर्षासाठी रिझर्व करून बऱ्यापैकी चांगला डिस्काउंट तुम्ही ए डब्ल्यू एसकडनं घेऊ शकता. त्याच्या तिसरा आहे Aurora हा सर्व्हरलेस आहे. त्यामुळे काय होतं, पे पर रिक्वेस्ट, तुम्हाला जर तुम्ही डेटाबेस बनवलं आणि त्या डेटाबेसमधनं तुम्ही जेवढे रिक्वेस्ट करणार ते रिक्वेस्टचेच तुम्हाला charges A W S available करून देणार किंवा तेवढेच चार्जेस तुम्हाला लागू होणार. ठीक आहे, तर आपण निष्कर्षावर येऊया की Aurora हा I high performance plus reliability आहे, प्लस कॉस्ट इफेक्टिव्हसुद्धा आहे आणि जर एंटरप्राइज लेवलचे तुमचे अप्लिकेशन असतील तर त्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. तर आशा करतो मित्रांनो हा तुम्हाला Aurora डेटाबेसबद्दल थोडासा ओव्हरव्ह्यू मिळाला असेल. काळजी करण्याचे कारण नाही जरी तुम्हाला हे काही समजत नसेल. आपण हे प्रॅक्टिकली पाहणार आहोत की Aurora D B कशा प्रकारे ए डब्ल्यू एसवर डिप्लॉय केला जातो with multiple availability zone read replicas. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये Aurora database डिप्लॉयमेंटच्या प्रॅक्टिकल सेशनमध्ये. धन्यवाद.